घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 18 जुलैच्या जबरदस्त भागामध्ये आता जानकी या हिची मदत करण्यासाठी लता उतरली आहे. लताने नाटक करत ऐश्वर्याचं कारस्थान तिच्यावरतीच ऐनवेळेला कसं उलटवलंय. ऐनवेळेला चक्कर येण्याचं नाटक करत ऐश्वर्याने जे प्रॉपर्टीचे पेपर बदलण्याची ॲक्टिंग केले ते कसं फ्लॉप केले पाहूया. इकडे आता सांगत असते सुमित्रा, काहीही झालं तरी आता प्रॉपर्टीचे हिस्से होणार म्हणजे होणार. यावरती जानकी सांगते, मला कधीच वाटत नाहीये की ह्या प्रॉपर्टीचे हिस्से व्हावे. या घरात मी जेव्हा आले तेव्हा नानांनी मला एक मोत्यांची माळ दिली होती आणि त्यावेळेला तुम्ही आता खूप महत्त्वाची माहिती मला सांगितली होती. तुम्ही सांगितलं होतं की या घरातले हे सगळी माणसं हे मोती आहेत आणि हा जो धागा आहे ना, ह्या मोत्यांनी ही माळ बांधली गेली, तो धागा तू आहेस. हे मोती कधीही आपल्याला तुटू द्यायचे नाहीयेत. हा धागा कधीही या मोत्यांना वेगळं होऊ देणार नाहीये आणि त्यामुळे माझ्या माणसांना वेगळं होईल असं मी काहीच करणार नाहीये. यावरती सुमित्रा म्हणते, संपलं ते सगळं, कधीच माणसं तुटलेत, कधीच तो धागा निघून गेलेला आहे आणि तुझ्या एवढं लक्षात राहिलं पण सांगितलेलं फक्त शब्द लक्षात राहिले, ते कसं करायचं कसं पाळायचं हे काही तू लक्षात ठेवलं नाही. जानकी, मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाहीये. काही झालं तरीसुद्धा आता या सगळ्यामध्ये मी तुझं काहीही ऐकणार पण नाहीये आणि ऐकून मी आता तुला काही हे पण करणार नाहीये. त्यामुळे या प्रॉपर्टीचे हिस्से होणार आणि 100% होणार, तू कितीही नाही म्हटलीस तरीसुद्धा. असं म्हणत इकडे आता सुमित्राने एकच ऐलान केलेला असतो आणि ऐश्वर्या विचार करते, कर कर जानकी, तुला जे काही करायचं असेल ते कर, पण यापुढे तुझी कोणतीही सबब आता इकडे माझ्यासमोर नाही चालणार ना तुला सुमित्रा भीक घालणार. आणि त्यावरती सुमित्रा म्हणते, आत्तापर्यंत मी तुझ्यावरती अनेक वेळा विश्वास ठेवला, प्रत्येक वेळेला माझा विश्वासघातच होत आला, त्यामुळे आता जे काही होईल ते सोक्षमोक्ष एकदाच लागणार आणि हे हिस्से होणार. आणि सुमित्रा निघून जाते. जानकी मात्र तिकडेच उभी राहते. तोपर्यंत ऐश्वर्या लताकडे येते आणि काय ग, तुला आता ॲक्टिंग करायचा किडा आहे ना, एकदा परत ॲक्टिंग माझ्यासाठी करायला लागणार आहे. यावरती लता म्हणते, किती आणि कशी ॲक्टिंग करायला लावतेस तुम्हाला? यावरती ऐश्वर्या म्हणते, कसं आहे नाही, एकदा तुला ॲक्टिंग करायची आहे चक्कर येण्याची. यावरती लता म्हणते, खबरदार, तुझ्या तोंडून आई हा शब्द मला अजिबात ऐकायचा नाहीये. तुझ्या तोंडून आई हा शब्द मला ऐकायला मिळाला तर खबरदार, तुझ्या तोंडून आई हा शब्द मला शिवी वाटते, शिवी, आणि ही शिवी मला अजिबात नको आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र ती सांगते, मला पण काही हौस नाहीये, आता एकदा शेवटची ॲक्टिंग करायची आहे, ती पण चक्कर आल्याची, आणि ही ॲक्टिंग केलीस ना की झालं, तुझं काम संपलेलं आहे. त्यावरती लता म्हणते, अगं किती वेळा ॲक्टिंग करू, किती वेळा हे सगळं करू? त्यावरती ती सांगायला लागते, आता हे शेवटचं, एकदा का ही ॲक्टिंग झाली, प्रॉपर्टीचे पेपर माझ्या नावावरती झाले की मग संपलं, तुझा रोलच या घरातला संपलेला आहे, असं ती म्हणायला लागते. आणि ती सांगायला लागते, मी जे काही तुला सांगते ना त्यानंतर फक्त फक्त म्हणजे ज्या वेळेला प्रॉपर्टीचे पेपर सही होतील त्यावेळेला तू काय करायचं आहे असं तुला प्लॅनिंग सगळं समजावून सांगते. तिला प्लॅनिंग सांगितल्यावर ती लताला कळत नाही की हिच्या डोक्यात नक्की काय चाललंय. पण या वेळेला लता अलर्ट असते. मूर्खासारखी ऐश्वर्याची मदत करणं हे तिच्या मुळातच डोक्यात नसतं आणि त्यामुळे लता आता अलर्ट राहूनच ज्या काही गोष्टी करणार असते त्या करणार असते आणि ऐश्वर्याला धडा शिकवणार असते. हे सगळं चालू असताना ऐश्वर्या तिला आपला प्लॅन समजावून सांगते. सगळेजण ज्या वेळेला येतील त्यावेळेला नक्की काय करायचं आहे, सगळेजण ज्या वेळेला प्रॉपर्टीसाठी पेपरवरती सह्या करायला बसतील त्यावेळेला नक्की काय करायचं हे लताला समजावून ऐश्वर्या सांगते. आणि ही तुझी शेवटची ॲक्टिंग असेल, बस यानंतर तुझा माझा संबंध संपला. यावरती आता इकडे ती सांगायला लागते, जर का माझ्या मुलीचं सत्य तुला माहीत नसतं ना तर कदाचित या सगळ्यामध्ये मी तुला कधीही हे सगळं म्हणजे केलं नसतं, पण माझ्या मुलीचा पत्ता तुझ्याकडे असल्यामुळे माझे हात दगडाखाली अडकलेत, नाहीतर असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या म्हणते, माहिती आहे ना ही गोष्ट, ही गोष्ट माहिती असून सुद्धा आता तू या सगळ्यामध्ये मला आवाज वाढवून दाखवतेस, बाद झालं, आता मी तुझं काही ऐकणार नाहीये आणि जे निमूट काम आहे ते निमूट काम करायचं आणि आपला रस्ता धरायचा, नाहीतर माहिती आहे ना मी काय करेन ते, कायमच्या तुझ्या मुलीचा पत्ताच कट करून टाकेन. असं म्हणत लताला धमकी देऊन ऐश्वर्या निघून जाते. इकडे तोपर्यंत जानकी सांगत असते, ऋषिकेश मला काय वाटतं माहिती आहे का, मला थोडा या सगळ्यासाठी वेळ मिळाला पाहिजे, तुम्ही मला वेळ द्या, जे काही असेल ना ते मी सत्य तुमच्या सत्य नक्की समोर आणेन. म्हणजे प्रॉपर्टीचे पेपरचे हे जे काही प्रोसिजर आहे ही थोडे वेळ थांबवा. ऋषिकेश म्हणतो, नाही, आज मी सगळ्यांना बोलवलंय, आज वकीलसुद्धा येणार आहेत, त्यामुळे काही झालं तरीसुद्धा मी तुला आता या सगळ्यामध्ये कधीही वेळ देऊ शकत नाहीये आणि त्यामुळे आता सगळं संपलेलं आहे. असं म्हटल्यावरती जानकी म्हणते, ऋषिकेश असं काय करताय, हे घर म्हणजे आपला आत्मा आहे आणि या घराला आपल्यापासून हिस्से करायचे. ऋषिकेश म्हणतो, हे बघ जानकी, जर या हिस्सावरूनच वाद होत असतील तर माझा निर्णय ठाम आहे, मी कुणाचंही काहीही ऐकणार नाहीये आणि या वेळेला हिस्से होऊन राहतील, सगळेच जण येणार आहेत. ऋषिकेश आपलं काही म्हणणं ऐकायला तयार नसतो, जानकीकडे काही उपाय नसतो आणि आता त्याच वेळेला विक्रांत, शर्वरी आणि त्याचबरोबर आता इकडे अवंतिका आणि सौमित्र येतात आणि चौघजण एकमेकांना भेटतात. ऋषिकेश दादांनी अचानकपणे असं आपल्याला का बोलवलं असेल, नक्की काय घडलं असेल अशी चर्चा करायला लागतात. त्यावरती कुणालाच काही माहीत नसतं. मग शरू म्हणते, तुम्हाला त्या पार्वती आईबद्दल माहिती आहे का, ती कशी काय या घरामध्ये आली, ती का आली, मला खरंच काही कळतच नाहीये की नक्की काय घडलंय ते. असं म्हटल्यावर ती मग आता इकडे सांगायला लागते. इकडे आता लगेचच अवंतिका म्हणते, म्हणजे असं ऐकून आहोत आपण, पण नक्की काय घडलं हे माहीत नाहीये, आज तिकडे गेल्यावरतीच काय घडलं हे कळेल आणि ऋषिकेश दादांनी मुद्दाम आपल्याला का बोलवलंय हे सुद्धा समजेल. असं म्हणत सगळेजण आता इकडे आतमध्ये पाऊल टाकणार, तितक्यात ऋषिकेश येतो आणि ऋषिकेश आल्यावरती तो म्हणतो, चला मी खूप महत्त्वाचा निर्णय घेतलाय, वकील साहेब येतच असतील आणि त्यासाठी आता इकडे तुम्ही सगळे आत या. वकील साहेब म्हटल्यावरती नक्की काय मॅटर आहे कुणालाच काही कळत नसतो. ऋषिकेश सांगायला लागतो, मी प्रॉपर्टीचे हिस्से करायचं ठरवलेलं आहे. मग मात्र सगळ्यांना धक्का बसतो. अचानकपणे हा निर्णय घेण्याची गरज का पडली किंवा अचानकपणे हे सगळं करण्याची निर्णय गरज का पडली ही गोष्ट कुणालाच कळत नाही. बरं, हे सगळं झाल्यावरती सगळे आत येतात. त्यावेळेला जानकी किचनमध्ये काम करत असते आणि दूध उतू चाललेलं असतं, जानकीचं लक्ष नसतं. तिकडे आता अवंतिका येते आणि वहिनी हे काय चाललंय सगळं, तुमचं लक्ष नाहीये आणि हे जो काही घरात प्रकार चाललाय तो तुम्ही थांबवू शकता. यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, मी तेच केलं, मला जे काही पटत नाहीये ना तेच मी सांगण्याचा ऋषिकेशला प्रयत्न केला. मला अजूनही खात्री वाटत नाहीये की त्या पार्वती आहेत, आई आहेत आणि तेच मी ऋषिकेशला सांगते आहे, पण माझं कोणी ऐकत नाहीये. काय चुकलं माझं अवंतिका? आणि हे सगळं असं ऋषिकेश सुद्धा करतायत, आईला सुद्धा काही कळत नाहीये किंवा आई पण माझं काही ऐकत नाहीये. त्यावरती अवंतिका म्हणते, वहिनी तुम्ही असं म्हटलात तर कसं होईल? म्हणजे खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये तुम्हीच आम्हाला म्हणजे तुम्हीच आमचं आता मोटिवेशन आहात किंवा तुम्हीच या सगळ्यामध्ये या गोष्टी थांबवू शकता. तुम्हीच असं म्हटल्यावरती आम्ही कुणाकडे बघायचं? यावरती जानकी म्हणते, केला माझ्या परीने जो काही प्रयत्न करायचा होता तो सगळा सगळा प्रयत्न मी करून झालेला आहे, पण मला नाही वाटत अवंतिका या सगळ्यामध्ये आता याचा काही फायदा होईल. हिस्से करायचे ठरलेत तर हिस्से आता होऊनच राहणार आहे आणि त्यासाठी आपण काहीच करू शकत नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच अवंतिका म्हणायला लागते, पण वहिनी जानकीकडे खरंच काही पर्याय नसतो आणि ती म्हणते, चला आता जे काही होईल ते समोर जायला पाहिजे. आपल्याला या सगळ्यामध्ये जे काही आता प्रॉपर्टीचे पेपराचं हे केलंय त्या पेपरवरती सही करणं भागच आहे. असं म्हणत मग मात्र लगेचच आता इकडे अवंतिका आणि सगळे बाहेर येतात. इकडे सौमित्र सुद्धा ऋषिकेशला तेच सांगत असतो की दादा मला खरंच पटलेलं नाहीये, तू हा निर्णय का घेतलास? यावरती ऋषिकेश म्हणतो, हे बघ सगळ्यांच्या भल्याचं आणि आत्ता घराच्यासाठी जे काही महत्त्व आहे ते सगळं सगळं आता मला करायलाच पाहिजे, कारण आईची सुद्धा हीच इच्छा आहे आणि मला नाही वाटत की याच्यात काही गैर आहे. तिला जर का इन्सिक्युरिटी वाटत असेल तर तिने तिचा आता निर्णय घेतलेला आहे. यावरती सौमित्र अजूनही तयार नसतो आणि हे सगळं ऐश्वर्याचा प्लॅन, ऐश्वर्या या सगळ्याला घराला तोडण्यासाठी हे सगळं करते असं म्हणायला लागतो. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, काहीही असलं तरीसुद्धा मला आईसाठी हे सगळं करायलाच पाहिजे. ऋषिकेशने सुमित्राच्या सुखासाठी हे सगळं करण्याचा निर्णय घेतलेला असला तरी मूर्ख सुमित्राला या सगळ्यामध्ये काडी मात्र अक्कल नसते. आपण काय करतोय काय बोलतोय हे तिला काहीच समजत नसतं आणि ती मूर्खासारखी शुंभासारखी बसलेली असते आणि तोपर्यंत सौमित्र चिडलेला असतो. पण ऋषिकेश कुठं काही त्याला उपाय देत नसतो किंवा ऋषिकेशकडे काही पर्याय नसतो. आणि त्यानंतर आता इकडे प्रॉपर्टीसाठी वकील येतात, आता काहीच होऊ शकत नाहीये असं ऋषिकेश सांगतो. इकडे तोपर्यंत शर्वरी येते आणि काय चाललंय हे सगळं, दादाने असेच मध्ये का करायचं ठरवलं? यावरती मग आता पार्वती इकडे आता सुमित्रा सांगायला लागते, मी तरी काय करणार होते, तू मला सांग, ती पार्वती या घरामध्ये आलेली आहे आणि ती या घरावरती तिचा अधिकार सांगत आहे. जर ती या घरावरती अधिकार सांगते तर उद्या माझ्या मुलांना जाऊन काय मिळणार आहे? यावरती मग आता इकडे सांगायला लागते शरू, ही आजची अचानक कशी काय उगवली इथे आणि नानांनी कसं काय तिला एक्सेप्ट केलं? मला तर नानांचंच काही कळत नाहीये की नाना कसे या सगळ्याला तयार झाले. नानांनीच तिला खडसावून बाहेर काढणं गरजेचं होतं ना? यावरती सुमित्रा म्हणते, अजिबात नाहीये, नानासाहेबांनी स्वतःच मान्य केलेलं आहे की ती या घरामध्येच राहणार आणि तीच पार्वती आहे आणि तीच या घराची मालकीण आहे आणि त्यामुळे प्रॉपर्टीचे हिस्से करण्याचा निर्णय झालेला आहे आणि आता हा निर्णय बदलणार नाही. काही झालं तरी सुद्धा माझ्या सुद्धा मुलांना या सगळ्यामध्ये आता त्यांचा त्यांचा हक्क मिळायलाच पाहिजे किंवा माझ्या सुद्धा मुलांना या सगळ्यामध्ये त्यांचं हे मिळायला पाहिजे असं ती म्हणते. त्यावरती शर्वरी म्हणते, नाही नाही, पण हे मला काही पटत नाहीये किंवा मला काही कळतच नाहीये की मुळातच हिने हे सगळं का करण्याची गरज होती, पार्वती इकडे मधीच का आली? असं म्हटल्यावर ती तिला कन्फ्युजिंग असतं, पण नक्की काय सत्य आहे कुणाला माहीत नसतं. आजी मात्र या सगळ्यामध्ये गप्प बसलेली असते आणि सुमित्रा सांगत असते, सांग तू सांग मला शरू, तू काय केलं असतंस? इतक्या वर्षाचा संसार केल्यावरती जर का तुझ्या समोर आता सवत आणून ठेवली असती तर तू काय केलं असतंस? असं म्हटल्यावरती शर्वरी थोडीशी गडबडते आणि आई तू नको काळजी करू, सगळं काही ठीक होईल. यावरती सुमित्रा म्हणते, त्याच आशेवरती आहे मी, मलाच कळत नाही. आणि सुमित्रा रडायला लागते. हे बघ, मला आता खरंच हे सहन होत नाहीये. म्हणजे काही झालं तरी सुद्धा या इतक्या वर्षाचा संसारामध्ये ही अशी उपटसुंबी बाई येणार आणि या सगळ्यामध्ये मला आता सांगणार की मी या घरामध्ये काहीच नाहीये. आता हे सगळं मी कसं सहन करू? माझ्या बाबतीत जे झालं ते माझ्या मुलांच्या बाबतीत होऊ नये यासाठी मी नक्कीच प्रयत्न करणार ना, आणि त्यामुळेच हा निर्णय झालेला आहे. असं म्हणत सुमित्रा आता कशामध्ये चुकीचं किती करते हे तिला माहीत नसतं, कारण शेवटच्या क्षणाला ऐश्वर्याचा प्लॅन तिला काही माहीतच नसतो. सुमित्रा रडायला लागते, तिला शर्वरी समजवायला लागते आणि शर्वरीला आपल्या आईचं दुःख समजतं आणि तिला वाईट पण वाटत असतं. हे सगळं होत असताना मग आता इकडे तोपर्यंत वकील साहेब येण्याची वेळ झालेली असते आणि त्याच वेळ वकील साहेब ज्या वेळेला येत असतात तेव्हा ऐश्वर्या लताला कॉल करते. लताला कॉल करून ती सांगायला लागते, आहे ना नाटक लक्षात? शेवटचं नाटक करायचंय ना आपल्याला? लता म्हणते, हो ग बाई हो, पण तू मला माझ्या मुलीचा पत्ता सांगणार आहेस ना? यावरती ऐश्वर्या म्हणते, तुम्ही काही काळजीच करू नका, तुमच्या मुलीचा पत्ता मी तुम्हाला सांगणार आहे. असं म्हटल्यावरती नाटक काय करायचंय लता विचारते. लताने हे विचारल्यावरती ऐश्वर्या म्हणते, फार काही नाही, आता इकडे लगेचच येतील वकील साहेब. वकील साहेब सगळे पेपर बघतील, पेपरवरती सह्या करायची वेळ येईल, त्यावेळेला तुम्ही आता सांगायचं की ते पेपर देवखोलीत ठेव म्हणून. ते पेपर देवखोलीत ठेवले की मग त्याच वेळेला चक्कर येण्याचं तुम्ही नाटक करायचं. चक्कर येण्याचं नाटक केलं की मी तो माझा डाव साधेन आणि डाव साधून ताबडतोब मी पेपर बदलेन आणि इथपर्यंतच तुमची ॲक्टिंग आहे, याच्यापेक्षा ओव्हर ॲक्टिंग करायची काही गरज नाही आहे, असं आता ती म्हणायला लागते. त्याच वेळेला लता म्हणते, ठीक आहे, पण यानंतर माझ्या मुलीचा पत्ता? यावरती ऐश्वर्या म्हणते, यानंतर तुमच्या मुलीचा पत्ता 100% तुमच्याकडे पोहोचणार, ही माझी गॅरंटी. लता म्हणते, बघ हो. यावरती ऐश्वर्या म्हणते, हो. लता म्हणते, काय मिळतं ग तुला हे सगळी नाटकं करून? ऐश्वर्या म्हणते, हे बघा, तुम्हाला जितकं सांगितलं ना तितकंच तुम्ही करा. या बाबतीमध्ये माझ्याबद्दल काही बोलण्याचा किंवा मला काही विचारण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला जेवढं माहिती असावं तेवढंच तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. असं म्हटल्यावर ती ॲक्टिंग व्यवस्थित करा, चक्कर आल्याची ॲक्टिंग व्यवस्थित केली तरच मग तुम्हाला पत्ता मिळेल, असं ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं होत असताना मग आता इकडे विचार करायला लागते लता, म्हणजे ही ऐश्वर्या किती कपटी कारस्थानी आहे. आणि तितक्यात हे बोलत असताना अवंतिका मागे येऊन उभी राहते. आता ऐश्वर्या गडबडते, या अवंतिकाने काय ऐकलंय, कुठपर्यंत ऐकलंय, नक्की हिला काय समजलंय हे मला जाणून घ्यायला पाहिजे. म्हणून ती आता म्हणते, काय ग डिनर सेट, तू इथे? यावरती आता इकडे अवंतिका सांगायला लागते, काही नाही, खाली सगळेजण जमलेत आणि तुला सुद्धा खाली बोलवले असं म्हणायला लागते. त्यावरती आता इकडे ऐश्वर्या म्हणते, अरे वा, म्हणजे चक्क डिनर सेट मला बोलवायला आलाय. म्हणजे मला खरंच कळत नाहीये की या डिनर सेटने मला बोलवायला इकडे आला म्हणजे कमालच झाली. यावरती ती सांगते, मला सुद्धा तुला बोलवायला येण्याची काही गरज नव्हती, मला सुद्धा तुला अजिबात बोलवायचं नव्हतं, पण कसं आहे ना, तुझा फोन लागला नाही, फोन लागला नाही आणि त्यामुळे मला इकडे येणं भाग पडलं. आता जास्त नाटकं करू नको, चल वर आतमध्ये चल. यावरती ऐश्वर्या म्हणते, हो हो, तू बोलवलंस म्हणजे मला यायलाच पाहिजे नाही का? असं म्हणत ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता इकडे तिला चांगलंच फटकारते आणि फटकारून मग आता खाली जायला निघते. ती अंदाज घेते की हिने काय ऐकलंय, कितपत ऐकलंय, कितपत ऐकलं नाहीये, हे सगळं सगळं तिला जाणून घ्यायचं असतं आणि त्याच कारणासाठी ती आता हे सगळं करते. पण त्याच वेळेला आता इकडे लगेचच अवंतिका सांगते, तू खाली ये, मला जायचं आहे. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या तिला सांगते, ठीक आहे, इकडे थांबायची तुला काही गरज नाहीये, तू जा, मी येते. असं म्हणत ऐश्वर्या तिला आता फटकारते आणि त्यानंतर अवंतिका खाली येते. ऐश्वर्या विचार करते, करा करा, आत्ता जे काही तुम्हाला नाटकं करायची आहेत माझ्यासमोर ते करून घ्या. एकदा का सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती झाली की मग तुम्हाला मी कशी वटणीवरती आणते ते बघा. असं म्हणत तिच्या डोक्यामध्ये घाणेरडे प्लॅन चालू असतात आणि तेच प्लॅन वर्कआउट करण्यासाठी लताला नाटक करायला सांगितलेलं असतं. पण लता हिच्या वरचढ असते, लता हिलाच धडा शिकवणार असते. बरं, आता नंतर वकील साहेब येतात. वकील साहेब येतात आणि आता इकडे सगळे पेपर ऋषिकेश नानांना दाखवतो. नाना, हे पेपर बघा, हे पेपर बघा, मी या सगळ्यामध्ये चार बरोबरचे हिस्से केलेले आहेत. आजपासून या प्रॉपर्टीचे चार बरोबरचे हिस्से होणार. यावरती मग आता लगेचच सांगायला लागतो सौमित्र, दादा, मला काय वाटतं माहिती आहे का? मला या सगळ्यामध्ये असं वाटतंय की मला ह्या प्रॉपर्टीची काही गरज नाही आहे. माझा हिस्सा नको देऊस. मुळातच मला बिझनेस आणि त्याचबरोबर बिझनेसच्या बरोबर शेती किंवा या सगळ्यामध्ये इंटरेस्टच नाही आहे. मी हे सगळं कधी करतच नाही आहे. मग जर का मी हे सगळं करत नाही आहे तर मला यातला कोणताही हिस्सा नको किंवा मला यातलं खरंच काही नको आहे, असं तो म्हणायला लागतो. यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणायला लागतो, हे बघ, मला हे पटत नाही आहे. सगळे हिस्से जे काही होणार ते हिस्से आता कॉमन होणार, म्हणजे सगळ्यांचे चार भाग होणार आहेत आणि त्यामुळे चार भाग झाल्यावरती तुझा भाग तुला मिळणार. तू कोणत्याही प्रकारे नकार देऊ शकत नाहीयेस किंवा आता तुला तो भाग घ्यावाच लागणार, असं आता ते म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे सगळेजण वाट पाहत असतात पेपरवरती सही करण्याची. त्यावेळेला मग आता जानकी म्हणते, सौमित्र भाऊजी, तुम्हाला नाही ना पटत आहे सगळं? मग तुम्ही थांबवा हे सगळं. तुम्ही तुमच्याप्रमाणे मला सुद्धा हे सगळं पटत नाही, मला सुद्धा या सगळ्यामध्ये या गोष्टी अजिबात आवडलेल्या नाही आहेत. तर तुम्ही एक काम करा, तुम्ही सुद्धा हे सगळं थांबवा, असं म्हणत ती आता हे सगळं थांबवायला सांगत असते. त्यावरती मग आता सुमित्रा सांगायला लागते, बस झालं, कुणी किती काही बोललं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी आता कधीच कधीच हे सगळं मान्य करणार नाहीये. एकदा का सगळं ठरलेलं आहे आणि हे सगळं ठरल्यावरती आता कुणीही मध्ये लुडबुड करायची नाहीये. जे काही माझा प्लॅन आहे तो माझा प्लॅन आता इकडे यशस्वी होणारच आहे. त्यामुळे मी सगळ्यांना सांगून ठेवते की हे सगळं घडतंय त्यामध्ये माझी संमती आहे आणि प्रॉपर्टीचे पेपरवरती सही होणार. बरं, आता हे सगळं घडल्यावरती प्रॉपर्टीचे पेपर सही करण्याची वेळ येते. मग आता ऋषिकेश ज्या वेळेला साईन करत असतो त्यावेळेला तिला आता लता थांबवते. थांब ऋषिकेश, असं म्हटल्यावरती सगळेजण लताकडे पाहायला लागतात. लताकडे पाहिल्यावरती मग लगेचच आता इकडे ती सांगायला लागते, ऋषिकेश, अरे प्रॉपर्टीचे पेपर आहेत ना ते ते प्रॉपर्टीचे पेपर आता तू देवाच्या इथे ठेव, देवाच्या इथे 2 मिनटं ठेव आणि मग सही कर ना, असं म्हटल्यावर ती आता इकडे ऋषिकेशला कळत नाही आणि जानकीला सुद्धा कळत नाही की नक्की लताचं चाललंय काय. पण ठीक आहे, पेपर प्रॉपर्टीचे देवाच्या इथे ठेवण्यासाठी जानकी, लता आणि ऐश्वर्या तिघीजणी जातात. ज्या वेळेला पेपर ठेवले जातात त्याच वेळेला लता आता तिला चक्कर आल्याची ॲक्टिंग करते. जानकी पेपर ठेवून आशीर्वाद घेते, तिला चक्कर येते, ती खाली पडते, लडबडते आणि लताला सावरायला इकडे लगेचच ऐश्वर्या येते आणि पाणी आणायला ताबडतोब जानकीला पाठवते. जानकीला पाठवल्यावर ती लगेचच ते पेपर ऐश्वर्या चेंज करते. लता हे सगळं पाहत असते आणि हे पाहत असताना लताला समजतं की ऐश्वर्याचा नक्की प्लॅन काय आहे तो. मग ऐश्वर्याने सगळी प्रॉपर्टी सारंगच्या नावावरती यासाठी आता इकडे प्लॅन केलेला असतो आणि तो प्लॅन यशस्वी होतो. पण ज्या वेळेला पेपर घेऊन ती बाहेर येते, पेपर घेऊन बाहेर आल्यावरती मग आता इकडे ऋषिकेश सही करायला लागतो. त्याच वेळेला जानकी सांगायला लागते, ऋषिकेश थांबा. आता जानकीला संशय आलाय का की ऐश्वर्याने पेपर बदललेत किंवा तिला समजलंय का की हे सगळी प्रॉपर्टी सारंगच्या नावावरती होते? नक्की काय घडलंय? जानकीने हे सगळं का थांबवलंय आणि ऐश्वर्याचा प्लॅन कसा फ्लॉप झालाय, सगळं येणाऱ्या भागात कळणार.